जोतिबा डोंगरावर मकर संक्रांत धार्मिक उत्साहात साजरी. विविध फळांच्या आकर्षक सजावटीने महापूजा बांधली. जोतिबा डोंगरावर मकर संक्रांत धार्मिक उत्साहात साजरी करण्यात आली. मकर संक्रांत सणानिमित्ताने जोतिबा देवाचा गाभारा संत्री, मोसंबी, सफरचंद, अननस अशा विविध पंधरा प्रकारच्या फळांची आकर्षक सजावटीमध्ये दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाची बैठी महापूजा बांधण्यात आली होती.
मकर संक्रांतीनिमित्त विविध प्रकारच्या फळांमध्ये मंदिराचा गाभारा सजवण्यात आला होता. ज्योतिबा मंदिरात केलेल्या या सजावटीसाठी वेगवेगळ्या आठशे किलो फळांचा वापर करण्यात आला होता. संतोष महिपती जुगर यांनी या सजावटीसाठी फळे अर्पण केली होती. ज्योतिबा देवाचा गाभारा विविध आकर्षक फळांनी सजवण्यात आला होता. यामध्ये देशी विदेशी फळांचा समावेश होता. मकर संक्रांत असल्याने ज्योतिबाचं दर्शन करण्यासाठी भक्तांनी, स्थानिक ग्रामस्थ, पुजाऱ्यांनी ज्योतिबा मंदिरात गर्दी केली होती. ज्योतिबा मंदिरात आकर्षक फळांची सजावट करण्यात आली होती. ज्योतिबा येथील पुजारी संतोष महिपती झुगर हे गेली तीन वर्ष ज्योतिबा देवाला फळे अर्पण करत आहेत. सजावटीमध्ये अमेरिकन केळी, लिची, ड्रॅगन फ्रूट, संत्री, सफरचंद, मोसंबी, अननस, रामफळ, द्राक्षे इत्यादी फळांचा वापर करण्यात आला होता. श्रींचे मुख्य पुजारी राजाराम चौगुले यांच्या हस्ते अभिषेक आरती करण्यात आली. प्रकाश सांगळे, अंकुश दारदणे, गणेश झुगर, देवराज मिटके यांनीही महापूजा बांधली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.